आणखी काही राजकीय बातम्या आपण पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. एक महत्त्वाची बातमी आपल्याकडे यामध्ये लोकसभेतल्या पराभवानंतर ही जी एक प्रतिक्रिया आहे ती आलेली आहे. प्लीज मला डिस्टर्ब करू नका असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. निराश झालेल्या अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. प्लीज मला डिस्टर्ब करू नका असं अजित पवार म्हणतायत. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या 4 जागा मिळालेल्या आहेत. लोकसभेतला पराभव अजित पवार यांच्या सुद्धा जिव्हारी लागलाय आणि त्यामुळे मला डिस्टर्ब करू नका असं अजित पवार म्हणतायत. खरं तर कार्यकर्त्यांचं सांत्वन करायचं, पदाधिकाऱ्यांचं सांत्वन करायचं, त्यांना धीर द्यायचा, अशा वेळेला अजित पवार स्वतः प्लीज मला डिस्टर्ब करू नका असं म्हणतायत. अजित पवार यांना भेटण्याचा, त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न मीडियानं केला, मात्र या सगळ्या प्रकाराला सामोरं जाण्याऐवजी मला डिस्टर्ब करू नका असं अजित पवार म्हणतायत. लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचाराच्या वेळेला अजित पवार यांनी जी काही राळ उडवली होती या ठिकाणी, त्यानंतर अजित पवार यांचं हे वक्तव्य. लोकसभेतला पराभव अजित पवार यांच्या चांगलाच जिव्हारी लागलेला दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत.
प्लीज मला डिस्टर्ब करू नका, प्लीज मला डिस्टर्ब करू नका, प्लीज मला डिस्टर्ब करू नका, प्लीज.
अजित पवार म्हणतायत प्लीज मला डिस्टर्ब करू नका. निराश झालेल्या अजित पवारांची ही प्रतिक्रिया आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या 4 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे निराश झालेल्या अजित पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर हा निकाल जाहीर झाल्यानंतर शरद पवार या संदर्भात काही प्रतिक्रिया व्यक्त करतील असं वाटत होतं, मात्र अजित पवार यांची ही प्रतिक्रिया मला डिस्टर्ब करू नका. खरं तर कार्यकर्ते ऑलरेडी डिस्टर्ब झालेले आहेत, मात्र अजित पवार मीडिया समोर येऊन या संदर्भात काही वक्तव्य करतील, निदान मोदी लाट होती, मोदींच्या प्रभावामुळे हे घडलं असं म्हणतील असं वाटत होतं, मात्र असं म्हणतील तर ते अजित पवार कसले, त्यांनी या संदर्भात काहीही बोलण्यास नकार दिलाय.
प्लीज मला डिस्टर्ब करू नका, प्लीज मला डिस्टर्ब करू नका, प्लीज मला डिस्टर्ब करू नका, प्लीज.
बदलता येणार नाही.
पवार यांच्या चेहऱ्यावर आजही दिसून आलेला आहे आणि मीडियानं त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. दादा कधीही मीडियाला प्रतिक्रिया देण्यासाठी नकार देत नाहीत, मात्र लोकसभेतला हा पराभव दादांच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. आता मीडियाला काय उत्तर द्यायचं असा प्रश्न कदाचित अजित पवार यांना पडला असावा आणि त्यामुळेच मला डिस्टर्ब करू नका असं अजित पवार यांनी मीडियाला म्हटलेलं आहे. आजपर्यंत मीडियावर आगपाखड करणारे किंवा अगदी सहजपणे मीडियाला सामोरे जाणारे अजित पवार आज मात्र मीडियाशी काहीही बोलण्यास तयार नाहीयेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचाही मोठा पराभव झालेला आहे आणि हा पराभव अर्थातच पवार कुटुंबियांच्या सुद्धा जिव्हारी लागलाय. शरद पवार यांनी स्वतः सुद्धा मीडियाच्या समोर येणं टाळलंय, कोणतंही वक्तव्य करण्याचं टाळलेलं आहे. त्यात अजित पवार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न मीडियानं केला, मात्र प्लीज मला डिस्टर्ब करू नका अशी आर्जव अजित पवारांनी मीडियाला केली आहे. निराश अशी ही त्यांची प्रतिक्रिया, एक प्रकारचा ताण, दुःख त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी दिसतच आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी नावेद पठाण यांच्याकडून. नावेद, एकूणच अजित पवारांच्या चेहऱ्यावर काय वाटत होतं आणि का त्यांनी मीडियाशी बोलण्यास नकार दिलाय?
निखिला, ज्यावेळी मतदान होणार होतं तत्पूर्वी अजित पवारांना पूर्ण विश्वास होता की सुप्रिया सुळे या मागच्या मताधिक्यापेक्षा म्हणजेच 3,36,000 पेक्षा जास्त मतदान मिळवून यावर्षी निवडून येतील. मात्र त्यांचा पूर्णपणे भ्रमनिरास झाला. त्याचबरोबर राज्यातली परिस्थिती लक्षात घेता त्यांना जो अपेक्षित निकाल होता तो मिळालेला नाही. त्यामुळे पूर्णपणे एक प्रकारचं निराशेचं वातावरण राष्ट्रवादीमध्ये दिसतंय आणि तेच निराशा अजित पवारांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होती. निखिला,
नक्कीच नावेद, आतापर्यंत दादांचं असं कधीच झालेलं नाहीये की त्यांनी मीडियाशी बोलण्यास नकार दिलाय. नेहमीच अगदी खुसखुशीत असं वक्तव्य करणारे अजित दादा आज मात्र अगदी शांत झालेले आहेत. खरं तर शरद पवार या संदर्भात काही बोलतील असं वाटत होतं, मात्र ते नाहीत. मात्र अजित पवारांनी सुद्धा या पराभवासंदर्भात याचं काही विश्लेषण सुद्धा केलेलं नाहीये किंवा कोणतंही वक्तव्य केलेलं नाहीये का?
असं कोणत्याही प्रकारे आज अजित पवार बोललेच नाहीत. मुळात त्यांचं निराशाच चेहऱ्यावर दिसत होती. ज्यावेळी आम्ही प्रतिक्रिया विचारण्यासाठी गेलो त्यावेळी थेट त्यांनी प्लीज मला डिस्टर्ब करू नका अशा प्रकारे आपली एक प्रतिक्रिया व्यक्त केली. आणि त्यांचा ज्यावेळी आपण चेहरा पाहत होतो त्या स्क्रीनवरही आता चेहरा दिसतोय की एकदम निराशा त्यांच्या होती. पण तरी सुद्धा आज एक बारामतीत कार्यक्रम आहे, तिथं काही बोलतील का हे पाहतायत. निखिला,
नक्कीच नावेद, बारामतीमध्ये असा कुठला कार्यक्रम आहे अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये? कारण लोकसभा निवडणुकीत खूपच दारुण असा पराभव झालेला आहे काँग्रेस राष्ट्रवादीचा. काँग्रेसचे कुठलेही नेते बोलायला तयार नाहीत, मात्र राष्ट्रवादीचे तरी बोलतील असं वाटत होतं. मात्र आता अजितदादा स्वतःच म्हणतात की काही बोलायचं नाहीये म्हणून.
नक्कीच निखिला, आज बारामतीमध्ये एका शोरूमचं उद्घाटन अजित पवारांच्या हस्ते होत आहे. त्या ठिकाणी ते काय बोलतात का हेही जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. पण ज्या अर्थी मीडिया समोर ते बोललेले नाहीत त्या अर्थी तिथेही काही बोलतील याची शक्यता वाटत नाही. निखिला,
नक्कीच नावेद, आणि आणखी एक आहे की अजित पवार आत्ता काही बोलण्यास तयार नाहीयेत, मात्र लोकसभा निवडणुकांच्या निकालाच्या आधीच त्यांनी एक चिंतन बैठक सुद्धा घेतली होती, त्यामुळे या निकालाची कुठेतरी कुणकुण राष्ट्रवादीला होती का? मात्र जे काही मोठे नेते यामध्ये पराभूत झालेले आहेत, हा पराभव राष्ट्रवादीच्या जिवारी लागलाय का, पवारांच्या जिवारी लागलाय का?
निश्चितच राज्यातनं जो निकाल लागलेला आहे तो पवारांच्या असेल किंवा राष्ट्रवादीच्या जिवारी लागल्याचंच अजित पवारांच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे जाणवत होतं. एकूणच त्यांनी राज्यामध्ये केलेले दौरे, प्रचारासाठी घेतलेल्या सभा या सर्व फोल ठरल्या असाच त्यांचा चेहरा सांगत होता. निखिला,
नक्कीच नावेद, आणि बारामतीमध्ये पवारांचं तसं वर्चस्व आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे, मात्र त्या ठिकाणी पहिल्या फेरीमध्ये आपण पाहिलं होतं की महादेव जानकर हे आघाडीवर होते. अर्थात सुप्रिया सुळे त्या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत, मात्र तरी सुद्धा एक जे वक्तव्य येत होते पवारांकडनं की लाखाच्या वर मतं मिळतील आणि मताधिक्य राखणं हेच एक महत्वाचं होतं या ठिकाणी. अशाच प्रकारच्या गुर्मीमध्ये पवार फॅमिली, पवार कुटुंब जे होतं, त्यामुळे सुद्धा एक आशा आणखी वाटत होती. मात्र तरी सुद्धा अजित पवार यांच्या चेहऱ्यावरची ही शांतता बरंच काही सांगून जाते.
नक्कीच.
वळूयात पुढल्या बातम्यांकडे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या गोटामध्ये इतकी शांतता असताना शिवसेनेच्या गोटात